विको प्रोसेसच्या जागेच्या चोवीस कोटींची फसवणूक घोटाळा प्रकरणात अकरा संचालकांचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. D G P advocate Pradeep Singh Rajput. विको प्रोसेसच्या सर्व संचालकांनी मिळून संगनमत करून रुपये चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस इतक्या रकमेचा विको प्रोसेसच्या जागेच्या व्यवहारात गैरव्यवहार करून सदरची जागा बेकायदेशीररित्या श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर यांना विक्री करून त्यातून आलेल्या रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून त्याचा अपहार केल्याने व संस्थेचा विश्वासघात करून संस्थेची फसवणूक केल्याने बप्पाजी छबुराव पवार, अप्पर विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन, सहकारी संस्था विणकर, सोलापूर यांनी जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर येथे फिर्याद दाखल केली असता सदर पोलिसांनी विको प्रोसेसच्या सर्व संचालकांच्या विरुद्ध गुन्हे नोंदणी क्रमांक अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादंवि कलम चारशे वीस, चारशे नऊ सह चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. सदर प्रकरणात विको प्रोसेसच्या सर्व संचालक आरोपींना अटक होण्याची भीती निर्माण झाल्याने त्यांनी न्यायालयात धाव घेऊन अटकपूर्व जामीन मिळण्यासाठीचा अर्ज न्यायालयात दाखल केलेला होता. सदर अर्जास सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी सक्त हरकत नोंदवत सरकार पक्षाचे म्हणणे सादर केले आणि युक्तिवाद केला की सदर विको प्रोसेसची जागा ही सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन नियमित सोलापूर यांच्या मालकीची असून या संस्थेचे चेअरमन, व्यवस्थापक, संचालक मंडळ व इतर लाभार्थ्यांनी मिळून आपसात संगनमत करून दिनांक एक चार दोन हजार एकवीस ते एकतीस तीन दोन हजार बावीस या कालावधीत रुपये चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस इतक्या रकमेचा अपहार केलेला आहे. सदर संस्थेच्या मालकीची सत्याऐंशी हजार चौरस फूट जागा ही बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. सदरची जागा विक्री करण्यासाठी शासकीय नियमांचे पालन केलेले नाही, ई टेंडर प्रक्रिया मागवलेली नाही. सदर विको प्रोसेसच्या जागेचे बाजारमूल्य हे रुपये अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख इतके असताना तसेच इमारतीचे बाजारमूल्य रुपीज एक कोटी एक्केचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार वीस असताना असे एकूण मूल्य रुपये एकोणतीस कोटी शहात्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार वीस असताना सदरची जागा फक्त चौदा कोटी रुपयास विक्री करून सदर संचालकांनी संस्थेचे रुपये चौदा कोटी पस्तीस लाख रुपयांचे आर्थिक नुकसान केलेले आहे. सदर प्रकरणात सन दोन हजार दहा साली एकोणसत्तर हजार एकशे वीस चौरस फूट जागेसाठी निविदा मागवण्यात आली होती. त्याच निविदेच्या आधारावर सदर संस्थेने सदरची जागा सन दोन हजार एकवीस साली बेकायदेशीररित्या विकलेली आहे. वास्तविक पाहता सदर प्रकरणात पुन्हा नवीन निविदा मागवून जागेची विक्री करणे अपेक्षित होते.
तसेच सदर जागेच्या सन दोन हजार दहाच्या लिलाव प्रक्रियेमध्ये श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर या संस्थेने भाग घेतलेला नसताना देखील त्यांना सदरची जागा बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. सन दोन हजार तेरामध्ये सदर संस्थेच्या अठरा हजार चौरस फूट जागेसाठी निविदा मागवण्यात आली होती. त्यामध्ये श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर या संस्थेने सहभाग घेतला होता. परंतु सदर संस्थेने विको प्रोसेसची सत्याऐंशी हजार चौरस फूट जागा बेकायदेशीररित्या सर्व संचालकांशी संगनमत करून विकत घेतली आहे. सदर विको प्रोसेसच्या जागेमध्ये जुनी इमारत होती, त्याचे पाडकाम करण्यासाठी कोणत्याही प्रकारची निविदा मागवली नाही. सदर इमारतीच्या पाडकामातून विटा, दगड, स्टील, पत्रे इत्यादी साहित्यांची परस्पर विक्री केली व त्यातून मिळालेली रक्कम संस्थेमध्ये जमा न करता सर्व संचालकांनी स्वतः वापरली. सदर संस्थेच्या सर्व संचालकांनी कोरोना काळात मीटिंग घेतल्याचे दाखवून मीटिंग भत्त्यापोटी अवास्तव रक्कम स्वीकारून देखील संस्थेची फसवणूक केली. तसेच सदर संस्थेचे तत्कालीन चेअरमन यल्लादास गज्जम आणि सचिव रामचंद्र सामलेटी यांनी सदर संस्थेची जागा विक्री करण्यासाठी चेअरमन यल्लादास गज्जम आणि सचिव रामचंद्र सामलेटी यांनी सदर संस्थेची जागा विक्रीसाठी दत्तात्रय गोटीपामूल यांच्याकडून रुपये पाच कोटी इसारापोटी स्वीकारली होती. ती रक्कम संस्थेत जमा न दाखवता त्यांनी देखील रकमेचा अपहार केला. असे असताना विद्यमान संचालक मंडळाने गोटीपामूल यांना पाच लाख संस्थेच्या खात्यातून बेकायदेशीररित्या दिले आणि सदरचा खर्च विहीर बुजवणी खर्च म्हणून संस्थेत दाखवला. तसेच सोलापूर जिल्हा विणकर फेडरेशन नियमित या संस्थेचे सभासद संख्या एकशे साठ असून त्यापैकी तेहतीस सभासद संख्या ह्या अवसायनात असल्याचे सदर विको प्रोसेसच्या जागेच्या विक्रीतून आलेली रक्कम ही अवसायकाच्या नावाने देणे अपेक्षित असताना सदरची रक्कम ही सदर संस्थेचे चेअरमन यांच्या नावाने बेकायदेशीररित्या देऊन सदर रकमेचा अपहार केला आहे. त्यामुळे सदर विको प्रोसेसच्या जागेच्या आणि इमारतीच्या विक्रीमधून आलेल्या रकमेमध्ये अपहार करून संस्थेची फसवणूक केल्याचे सकृतदर्शनी दिसत असल्याने आरोपींनी अटकपूर्व जामीन देता येणार नाही. तसेच सर्व आरोपी संचालक हे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असून सदर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. सदर आरोपी संचालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अपहार व फसवणुकीची रक्कम चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस ही वसूल करण्याची आहे. तसेच आरोपीकडून संस्थेचे proceeding book, cash book, register, ledger book व इतर महत्त्वाची कागदपत्रे जप्त करण्याची असल्याने त्यांच्या पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. तसेच सदर विको प्रोसेसच्या जागेच्या विक्रीमध्ये सदरची जागा विकत घेणाऱ्या आरोपी संस्थेचे संचालक यांच्याबरोबर संगनमत केले आहे का? तसेच सदर गोष्टीसाठी कोणकोणत्या व्यक्तींनी मदत करून अपहार रक्कम स्वीकारली आहे याचा देखील तपास सर्व आरोपी संचालक यांच्याकडे करणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर आरोपींचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळण्यात यावा. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून मेसर्स कोर्टाने अविनाश बोमड्याल सह इतर दहा आरोपी संचालकांचा अटकपूर्व जामिनीचा अर्ज फेटाळून लावला आहे. आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: अविनाश प्रकाश बोमड्याल, राहणार एकशे एक्कावन्न ऑब्लिक तेवीस, रविवार पेठ, सोलापूर. सहदेव हनुमंतू इप्पलपल्ली, राहणार दत्तनगर, सोलापूर. संजय भुमय्या कोंडा, राहणार भवानीपेठ, सोलापूर. यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, राहणार भद्रावती पेठ, सोलापूर. सर्वश्याम शंकरराव येमूल, राहणार न्यू पाच्छापेठ, सोलापूर. श्रीहरी हनमय्या इराबत्ती, राहणार साखरपेठ, सोलापूर. व्यंकटेश बालाजी बोगा, राहणार दत्तनगर, सोलापूर. लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, राहणार वेणुगोपाल नगर, सोलापूर. वेणुगोपाल केशव अंकम, राहणार जोडभावीपेठ, सोलापूर. सौ कल्पना श्रीधर रापोल, राहणार जोडभावीपेठ, कन्ना चौक, सोलापूर. सौ मंगम्माबाई कृष्णहरी आडम, राहणार नटराज हाऊसिंग सोसायटी, सोलापूर. सदर प्रकरणात सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील श्री प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.